जय शिवराय मित्रांनो, pm किसान योजनेच्या पुढील हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचा असा अपडेट आहे. ते अपडेट म्हणजे जे काय येणारा पुढील हप्ता PM किसानचा 19वा हप्ता तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जाणार आहे, तर मित्रांनो याची तारीख आता जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये 24 फेब्रुवारी 2025 या दिवशी राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून याच्यासाठी आता नेमके कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, त्याच्यानंतर फार्मर ID card या हप्त्यासाठी कंपल्सरी केली जाणार आहे का, तसेच या अनुदानामध्ये वाढ केली जाणार आहे का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील याच हप्त्याबरोबर येणार आहे का, तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, PM किसानचा जो काय पुढील हप्ता अर्थातच 19वा हप्ता, तर या 19व्या हप्त्याची तारीख जाहीर केलेली 24 फेब्रुवारी 2025 या दिवशी राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत तर या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा केला जाणार आहे. आता याच्यामध्ये जे काही पात्र शेतकरी आहेत तर त्या पात्र शेतकऱ्यांचा जर विचार करायला गेला तर याच्यामध्ये एकूण 96 लाख एवढे शेतकरी याच्यामध्ये पात्र आहेत. परंतु काही शेतकऱ्यांच्या ज्या काही तिन्ही अटी पूर्ण नाहीत त्याच्यामध्ये लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, काही शेतकऱ्यांचा EKYCचा प्रॉब्लेम असेल, तसेच काही शेतकऱ्यांचा आधार लिंकचा प्रॉब्लेम असेल, तर या तिन्ही प्रॉब्लेममुळं राज्यातील फक्त 92 लाख शेतकरी या योजनेचा लाभ घेत असतात आणि जे काही उर्वरित शेतकरी तर त्या शेतकऱ्यांनासुद्धा लवकरच पात्र करून या पुढील हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता फार्मर ID card नेमकं म्हणजे काय, हे कार्ड का काढायचं, तसेच या कार्डाचे नेमके फायदे कोणते आहेत. तर मित्रांनो, pm किसान योजनाचा जर विचार करायला गेला तर 2019 पासून ही योजना चालू करण्यात आली आणि सध्या 2024-25 आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या नावानं अद्याप देखील जमीन नाही किंवा ज्या शेतकऱ्यांनी जमीन विकलेली आहे तर असे शेतकरी देखील याच्यामध्ये लाभ घेत असतात. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या तिन्ही अटी पूर्ण आहेत, पूर्ण त्यांच्या नावानं जमीन पण आहे आणि ह्या शेतकऱ्यांना ह्या हप्त्याचं वितरण केलं जात नाही, हे शेतकरी याच्यामध्ये पात्र केले जातात, अपात्र केले जातात. आता याच्यामध्ये pm किसान योजना आणि याच्या धर्तीवर चालू करण्यात आलेली योजना म्हणजे नमो शेतकरी योजना, म्हणजे जे शेतकरी pm किसान योजनेमध्ये पात्र आहेत तर ते सुद्धा शेतकरी नमो शेतकरी योजनेमध्ये सुद्धा पात्र केले आहेत. परंतु त्या शेतकऱ्यांच्या तिन्ही अटी पूर्ण असतील, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळतो परंतु नमो शेतकऱ्याचा हप्ता मिळत नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली फार्मर युनिक कार्ड म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढून घ्या. कारण हे कार्ड काढण्याचे नेमके फायदे काय, तर कारण pm किसान योजनेमध्ये आपण पाहिलंच असेल बोगस शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये याचा लाभ घेत असतात की ज्या शेतकऱ्यांच्या नावानं अद्याप देखील जमीन नाही तरी पण ते योजनेचा लाभ घेत असतात. आणि याच कारणामुळं फार्मर युनिक कार्ड म्हणजे तुमच्या सातबाऱ्याला आधार लिंक करणं आणि तुमच्या आधार कार्डानुसार तुम्हाला जमीन आहे की नाही तर याची प्रत्यक्ष पडताळणी केली जाणार आहे. आणि याच्याच माध्यमातून जे काही शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेमसुद्धा याच्या सहाय्याने दूर केला जाऊ शकतो. त्याच्यामुळं राज्यातील जे काही उर्वरित शेतकरी आहेत, जे काही अपात्र झालेले शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांनी हा आपला फार्मर ID काढून घ्या आणि हा कार्ड काढल्याच्या नंतर जो काय येणारा पुढील हप्ता आहे तर 19वा हप्ता राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. परंतु जो काय 20वा हप्ता असेल किंवा त्याच्यानंतरचा 21वा हप्ता असेल तर त्या हप्त्यासाठी हे कार्ड कंपल्सरी केलं जाणार आहे. तर याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी आणि जे शेतकरी हे कार्ड काढणार नाही तर अशा कोणत्याही शेतकऱ्याला हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे आणि ते सर्व शेतकरी याच्यामधून अपात्र केले जाणार आहेत. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होत आहे की PM किसानचा योजना तसेच त्याच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा सुद्धा पुढील हप्ता येणार आहे का? तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काय येणारा 7वा हप्ता असेल तर तो 7वा हप्ता अद्याप देखील शासनाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची जाहिरात दिली नाही किंवा कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही की PM किसानच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरीचे दोन्ही हप्ते एकत्र येऊ शकतात. तर मित्रांनो, याच्या संदर्भात ज्यावेळेस नमो शेतकरी योजनेचा अपडेट येईल की या या तारखेला तुमच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे, ती तारीख तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचली जाईल. आणि याच्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या अनुदानामध्ये वाढ केली जाणार आहे का? तर मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना 6 + 6 असे 12,000 रुपये दिले जातात. परंतु आता सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहे की तुम्ही विविध चॅनल पाहिलं असेल किंवा काही सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं की अनुदानामध्ये वाढ होणार आहे. तर मित्रांनो, ही अनुदानामध्ये वाढ अशी डायरेक्ट होत नसते, कारण की जे काय राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तर हे अधिवेशन 2025 आता उन्हाळ्यामध्ये भरणार आहे आणि याच्या संदर्भात नमो शेतकरी योजना तसेच PM किसान योजना या दोन्ही योजनेचा विचार केला जाईल आणि हा विचार केल्याच्या नंतर त्याच्यासाठी एक विशिष्ट निधीची तरतूद केली जाईल आणि ही तरतूद केल्याच्या नंतरच या अनुदानामध्ये वाढ केली जाऊ शकते. परंतु अद्याप देखील जो काही 19वा हप्ता असेल तर तो 19वा हप्ता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना फक्त 2000चाच मिळणार आहे आणि जे काय वाढ याच्यामध्ये केली जाणार आहे तर तो जो काय अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे हे अधिवेशन भरल्याच्या नंतर जे काय याच्यामध्ये मागण्या मांडल्या जातील आणि ह्या मागण्या मांडल्याच्या नंतर निधीची तरतूद केली जाईल आणि ही तरतूद केल्याच्या नंतर राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या अनुदानामध्ये ही वाढ केली जाऊ शकते. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट PM किसान या योजनेविषयी तसेच नमो शेतकरी या योजनेविषयी, जे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केलेत. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला या जे काय PM किसान असेल, नमो शेतकरी योजना असेल, तसंच फार्मर ID card असेल, याच्याविषयी जर काही अडचणी असेल तर या अडचणी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारच्या संपूर्ण योजना व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.